नमस्कार शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी. सोयाबीन आणि कापूस अनुदान वितरणाची प्रक्रिया आता शेतकरी मित्र आपल्या मोबाईलवर ऑनलाईन पाहू शकतील. ते पाहण्यासाठी पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील सोयाबीन आणि कापूस अनुदान शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या हेक्टरी पाच हजार रुपयांच्या वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथे सुरू असलेल्या कृषी महोत्सवाच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अनुदान वितरण प्रक्रियेला गती देण्यासाठी विशेष पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले आहे. या पोर्टलच्या माध्यमातून आता कृषी विभागाला शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत करता येईल आणि शेतकऱ्यांना आपल्या सोयाबीन आणि कापूस अनुदान स्थिती तपासता येईल. यासाठी S C A G R I D B T dot M A H A I T dot O R G या नावाचे संकेतस्थळ विकसित करण्यात आले आहे. या पोर्टलवर शेतकऱ्यांना दोन पर्याय दिले जातात. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती अद्ययावत करण्यासाठी लॉग इन पर्याय आणि शेतकऱ्यांना त्यांच्या सोयाबीन आणि कापूस अनुदान वितरणाची स्थिती पाहण्यासाठी डिस्बर्समेंट स्टेटस पर्याय. शेतकरी आपल्या आधार कार्ड क्रमांकाच्या आधारे अनुदानाची स्थिती तपासू शकतात. शेतकऱ्यांनी सुरुवातीला पोर्टलवर आधार क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा कोड तसाच पाहून योग्य प्रकारे भरावा लागेल. यानंतर गेट आधार ओ टी पी या बटनावर क्लिक करावे लागेल. जर आधार क्रमांक आणि डेटा अद्ययावत नसेल किंवा असेल तर शेतकऱ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर ओ टी पी पाठवला जाईल. शेतकऱ्यांनी आपल्या नोंदणीकृत मोबाईलवर आलेला ओ टी पी संबंधित बॉक्समध्ये भरावा. नंतर गेट डाटा बटनावर क्लिक करावे. पोर्टलवर डेटा अपडेट करण्यासाठी ही प्रक्रिया करावी लागेल. तथापि नवीन पोर्टल अद्याप पूर्णपणे अद्ययावत झाले नसल्याने काही वेळा एरर सुद्धा येऊ शकतो.
सध्या पोर्टल नव्याने विकसित केले गेले असल्यामुळे काही शेतकऱ्यांना डेटा अद्ययावत करण्यासाठी अडचणी येऊ शकतात आणि कधीकधी एररही येऊ शकतो. तथापि पोर्टलवर डेटा अद्ययावत होण्यास सुरुवात झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांचे अनुदान वितरण यासंबंधित सर्व माहिती सहजपणे पाहता येईल. या पोर्टलच्या माध्यमातून शेतकरी आणि कृषी विभाग दोघेही लवकरात लवकर माहिती अद्ययावत करून अनुदान वितरण प्रक्रिया पूर्ण करू शकतील. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या अनुदान वितरणाची स्थिती त्वरित कळणार आहे, ज्यामुळे अनुदान मिळण्याची प्रक्रिया अधिक सुलभ होईल. वेबसाईटवर डाटा अपलोड करणे चालू असून पुढील काही दिवसात हा डाटा शेतकऱ्यांनाही पाहता येईल. यामुळे वेबसाईटवर डाटा दाखवला जात नाही किंवा त्रुटी दाखवत आहेत. जेव्हा हे पोर्टल सुरळीत होईल तेव्हा आणि आम्ही आपल्याला सविस्तर माहिती पुन्हा याच व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.